आम्हाला उद्धव ठाकरेनं कोणताही माणूस जरी उभा केला तरी त्याला आम्ही मतदान करू.
आता असं वाटतं की बा नवीन एखादा चेहरा कोणीतरी असावा.
आणि विकास कामं टाकले मला वाटते चार आणि आले एकच वीस कोटीचं ते समजा ते आहे.
म्हणजे गव्हर्नमेंट आमच्याजवळून डायरेक्ट पासष्ट रुपये घेऊन राहिलं, म्हणजे अक्षरशः आमच्या खिशातून चोरीच करून राहिलं.
त्यांचा कार्यकाळ त्यांनी कामं केले अशाबद्दल नाही, पण त्यांचं जे लक्ष आहे ते बाकी कामावर लक्ष कमी आहे आणि बाकी कामावर जास्त दिसून.
अमरावती लोकसभा निवडणूक अ, जाहीर झालेली आहे आणि या निवडणुकीची आचारसंहिता सुद्धा लागू झालेली आहे. आणि आपण पाहत असाल की अमरावती लोकसभेकरिता काँग्रेसमधून दर्यापूर अंजनगाव विधान मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांचं नाव अ, उमेदवारी ही कन्फर्म झालेली आहे. आणि दुसरीकडे पाहत असाल की भाजपमधून अ, नवनीत राणांचं नाव चर्चेत आहे, परंतु त्यांना अद्यापही उमेदवारी मिळाली नाही. तर अ, तिसरीकडे अ, शिंदे गटाच्या इथून माजी खासदार आनंदराव अडसूळ हे सुद्धा अ, दावा ठोकत आहे की बा अमरावती जिल्ह्यात मला उमेदवारी मिळावी, परंतु अ, या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने बळवंतराव वानखडे यांना तिकीट जाहीर झालेली आहे. आता आपण अ, दर्यापूर तालुक्यातील गायवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. अ, लोकसभेसंदर्भात लोकांना कोण खासदार पाहिजे आणि कसा खासदार असावा, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा, युवकांच्या बेरोजगारच्या संदर्भात प्रश्न मांडणारा कोण खासदार असावा, या संदर्भात आपण ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर आपण काही लोकांच्या इथून मुलाखत जाणून घेऊया. अ, दादा नमस्कार. अ, काय सांगाल, लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे आणि काँग्रेसमधून आमदार बळवंत वानखडे यांचं नाव सुद्धा जाहीर झालेलं आहे. अ, भाजपकडून अद्यापही नवनीत राणांचं नाव जाहीर न झालं तरी मात्र सूत्रांची माहिती अशी आहे की त्यांना उमेदवारी मिळू शकते. तुम्हाला अमरावतीचा ल- खासदार कोण असावा, कसा असावा?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमरावती जिल्ह्याचा खासदार कसा असावा हा तुम्ही प्रश्न समजा मला केला. मला तर असं वाटतं की सध्या आता अमरावती जिल्हा म्हटल्यानंतर हा जास्तीत जास्त विचार कधी केला तर शेतकरी वर्ग मोडला, शेतकरी वर्गामध्ये मोडला जाते. कारण ग्रामीण भागात जवळपास सर्व शेतकरीच लोक आहेत, शेतकरी आहे, शेतमजूर आहे. आतापर्यंत जवळपास असं म्हणा की शेतकऱ्याचे जे मूळ प्रश्न आहेत ते अजून जसे तसेच बाकी राहिले आहेत. जसे तसे म्हट म्हटल्यापेक्षा आज समजा असं म्हणा की आज सुरुवातीला कापूस आता सहा हजार, साडेसहा हजार, सहा हजार आठशेपर्यंत विकला गेला. आता त्याच कापसाचे भाव आठ हजार चारशे ते आठ हजार तीनशेपर्यंत चालले. आज एकाही शेतकऱ्याच्या घरात कापूस बाकी नाही आहे. सर्वच्या सर्व कापूस आज व्यापाऱ्याकडे सध्या स्टॉक झालेला आहे. याचा फायदा कोणाला होते? व्यापाऱ्याला. शेतकऱ्याला काय भेटते? काहीच नाही. अजून दुसरी गोष्ट, आता जवळपास आता मी दहा पंधरा वर्षापासून ऐकून राहिलो की डॉक्टर स्वामीनाथन आयोग समजा स्थापन करण्यात येईल, स्थापन लागू करण्यात येईल, लागू करण्यात येईल. हे गो गोष्ट मी आता असं म्हणा की सर्व शेतकरी ऐकून राहिले दहा पंधरा वर्षापासून, पण अजूनही डॉक्टर स्वामीनाथन समजा आयोग जो आहे तो अजून लागू झालेला नाही. तर त्यांच्या शिफारशी जर लागू केल्या, म्हणजे जसं डॉक्टर स्वामीनाथन आयोग म्हणत होते त्या जर शिफारशी आज लागू केल्या, शा- शासनाच्या कोणत्याच पैशाची आज गरज नाही. जसे समजा सहा हजार वार्षिक भेटतात, म्हणजे उदाहरणार्थ पाचशे रुपये महिना, पाचशे रुपये महिन्यात गाडीचं पेट्रोल निघत नाही, त्याचा खर्चही निघत नाही. त्याचा खर्च निघत नाही, पाचशे रुपये महिना देऊन फायदा काय त्याचा? आणि शेतकऱ्याचा प्रश्न मूळ तोच आहे, तो जर प्रश्न सुटला तर असा प्रश्न सोडवणाराच आम्हाला इथं प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी पाहिजे.
आणखी सुद्धा आपल्यासोबत काही क- ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासोबत जाणूया. काय सांगाल आबाजी, अं, अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण असावा, काय वाटते तुम्हाला?
मले
कसा वाटतं, म्हणजे कोण खासदार पाहिजे?
मला बळवंत पाहिजे.
बळवंत वानखडे. आ, तुम्ही सांगा, अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण पाहिजे, कसा असावा तुम्हाला?
तोच पाहिजे आम्हाला, बळवंतच पाहिजे.
बळवंतराव. आता बळवंतराव आमदार राहिलेले आहेत आणि खासदार म्हटलं म्हणजे संपूर्ण जिल्ह्याचा खासदार, तर तुमची काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अपेक्षा काही नाही आमची. आम्हाला आता बस मतदान करा. <laughs>
आम्हाला उद्धव ठाकरेनं कोणताही माणूस जरी उभा केला तरी त्याला आम्ही मतदान करू.
अपेक्षा काय आहे तुमची खासदारच्या?
आता खासदार तर पाच वर्षात आम्हाला आता या महिन्यात दिसले बा, पाच वर्षात नाही आले ते इकडे, आम्हीच निवडून दिलं तर त्याला म्हणा.
काँग्रेसच्याकडून बळवंतरावांचं नाव सुद्धा जाहीर झालेलं आहे, त्यांना तिकीट सुद्धा कन्फर्म झालं.
आता त्या युतीत जो काही कोणी असेल त्याला आम्ही मतदान करू. तो माणूस कोणताही असे ना, बळवंतराव असो किंवा अधिकही कोणाला जरी तिकीट दिली तरी त्यांना करू, पण उद्धव
आनंदराव अडसूळ सुद्धा तिकीटची मागणी करून राहिले.
मग त्यांना नाही देत ते, त्यांना नाही.
पाहिजे आणि तो कसा असावा, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न हे त्यांनी संसदेत मांडायला, तो असा कोण खासदार तुम्हाला पाहिजे?
आता आम्ही तर बुवा काँग्रेस पक्षाचे बांधील आहोत पहिल्यापासून. आम्ही काँग्रेस पक्षाशिवाय कोणालाच वोटिंग करणार नाही. अगोदर केलं नाही, याच्या पुढे करणार नाही.
नाही, काँग्रेस पक्षाचा जरी बांधायला तुम्ही, पण पक्षाचा नाही आहे, अमरावती जिल्ह्याचा विकास व्हावा त्यासाठी खासदार तुम्हाला कस- कसा पाहिजे?
हां. आता अमरावती जिल्ह्याचे आता पहिले आनंदराव अडसूळ होते दहा वर्षे, एकही फलटीवर नाव नाही दहा वर्षातले. आणि नंतर रवनीत राणा खासदार झाल्या, काँग्रेस पक्षावर खा खासदार झाल्या त्या समजा निवडून आल्या. आणि ते साडेचार वर्षे काहीच दिसलं नाही. आता पाच महिन्यात दिसून राहिले त्याचे विकास कामं, ते अधुरे आहेत समजा. आणि विकास कामं टाकले मला वाटते चार आणि आले एकच वीस कोटीचं ते समजा, ते आहे म्हणतात बुवा वीस लाखाचं, हम्म, हम्म. वीस लाखाचं असं आहे त्यांचं ते.
काय तुम्ही कोण कोण पाहिजे तुम्हाला खासदार कसा?
खासदार आता असं काम करणारा पाहिजे बा.
अं, काय सांगाल काका, अं, लोकसभा निवडणूक सुरू झालेली आहे आणि दोन हजार चोवीसचा खासदार हा तुम्हाला कोण पाहिजे? काँग्रेसमधून आमदार बळवंत वानखडे यांचं नाव डिक्लेअर झालं आहे आणि भाजपमधून नवनीत राणा यांना तिकीट मिळणार अशी शक्यता आहे, तर दुसरीकडे आनंदराव अडसूळ सुद्धा दावा करून राहिले. तुम्हाला अमरावती जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी कोण खासदार पाहिजे?
पहिले आनंदराव अडसूळ झाले खासदार, नवनीत राणा होऊन गेली खासदार, याने बरेच कामं केले केले किंवा हे लोकांच्या लक्षात आलं. पण आता नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे. नवीन चेहऱ्याच्या एकूण काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नवीन चेहरा हा काहीतरी कामं करील, गावाचा विकास करील, जनतेचा विकास करील, अधिक शेतकऱ्याचा विकास करील, म्हणून नवीन चेहरा आवश्यक.
काय सांगाल, अमरावती जिल्ह्याचा खासदार तुम्हाला दोन हजार चोवीसचा कोण पाहिजे आणि कसा असावा?
जे आता बळवंत भाऊ आहेत हेच भावी खासदार व्हावेत अशी आमची मनापासून इच्छा आहे. गायवाडीत आजपर्यंतही कोण इतका निधी टाकलेला नाही. बळवंत भाऊंनी मशानभूमीपासून तर हे काँक्रिटीकरणपर्यंत जवळपास या गावात पन्नास ते साठ लाख रुपये आमदार निधी टाकलेला आहे. एकाही आमदारानं खासदारांना निधी नाही टाकला. दुसरा भाग म्हणजे आमचा करोडो पट्टा आहे. इथं जर वलित आता जर इथं त्यांनी लवकर हे केलं तर कळाशीचं धरण आहे, त्याच्यापासून आमचा भाग गायवाडीचा भाग हा वलित होऊ शकते, पण सरकारचं कोणत्याच लक्ष नाही. मोदी साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याची आय आम्ही हे दुगणी करून देऊ दोन हजार चोवीसपर्यंत, पण प्रत्यक्षात खेड्यात कोणत्याच प्रकारचा बी जे पीने विकास केलेला नाही आहे, शहरातच केलेला आहे.
ते पी एम पी एम पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये मोदी सरकार आणि सहा हजार रुपये राज्य सरकार देते.
ते सहा भेटतात, पण तेवढं आमच्याजवळून टॅक्सच कटते. जे पस्तीस रुपयाचं डिझेल पेट्रोल आहे त्याच्याजवळून आमच्याजवळून शंभर रुपये लिटर मागे घेतल्या जातात. म्हणजे गव्हर्नमेंट आमच्याजवळून डायरेक्ट पासष्ट रुपये घेऊन राहिलं, म्हणजे अक्षरशः आमच्या खिशातून चोरीच करून राहिलं.
काय सांगाल, तुम्हाला अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण पाहिजे आणि कसा असावा?
खासदार तर असा व्हायला पाहिजे, कारण कोण की जे रो- बेरोजगार आहे आणि विशेष कास्तकार जे आहे त्यांच्या मागण्या मागितल्या पाहिजे. विशेष म्हणजे आता बळवंत भाऊनी कामं केले, पण त्यांनी सदनमध्ये पण बोलून दाखवले कास्तकारच्याबद्दल. तसंच आता विद्यार्थ्याबद्दल पण ते बोलले पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला असं वाटतं की बळवंत भाऊ आलेच पाहिजे.
बळवंत भाऊ जर तुम्हाला म्हणजे बळवंत भाऊ युवकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतील तुम्हाला वाटतं?
असा आम्हाला विश्वास आहे, कारण कोण की आमचा विश्वासच हा मोठा आहे. कारण कोण की त्यांनी विषय मांडणार, जे त्यांनी शब्द पण देतील ते, आणि त्यांचा प्रचार झाल्यावर माहीतच पडतो.
नवनीत राणांच्या बद्दल काय म्हणजे पाच वर्ष त्यांनी पाच वर्ष कार्यकाळ काढला, पाच वर्ष त्यांच्या कामाबद्दल तुमचं काय?
नाही नाही त्यांचा कार्यकाळ त्यांनी कामं केले अशाबद्दल नाही, पण त्यांचं जे लक्ष आहे ते बाकीचं कामावर लक्ष कमी आहे आणि बाकी कामावर जास्त दिसून राहिलं. कारण कोण की राजनीतीमध्ये त्यानं फक्त राजनीती म्हणूनच ओळखलेलं आहे, त्यांनी कामाबद्दल नाही ओळख. जसं कास्तकाराची मागणी आहे, एकदा बोलल्यानं नसते होत, ते वारंवार बोलल्यावर ते करून दाखवणं हे महत्त्वाची गोष्ट.
नवनीत राणाचं जात प्रमाणपत्र रद्द जर झालं तर अडसूळ सुद्धा दावा करून राहिले. अडसूळांना जर समजा तिकीट भेटली शिवसेनेकडून तर त्याबद्दल?
अडसूळ जे आहे त्यांचा दहा वर्षाचा काल कार्यकाळ आम्ही बघितलेला आहे. त्यांच्या कामाबद्दल नाही, पण त्यांचं आता असं आहे, त्यांना जर भेटली तर त्यांचं काम आम्हाला आता सध्या तर एवढं खास वाटलं नाही. कारण की जसं पहिलं होतं पाच वर्ष, नंतर पाच वर्षे, पाच वर्ष त्यांनी येऊन बघितलं, पहिल्या वर्षी येऊन बघितलं, दुसऱ्या पाच वर्षात काहीच नाही का, तर विकास झाला पाहिजे आम असं आमची मागणी आहे.
हे होते गायवाडी येथील नागरिक यांच्या वतीने आपण आज जाणून घेतलं आहे की बऱ्याचशा काही लोकांचं म्हणणं आहे की नवीन चेहरा हा अमरावती जिल्ह्याकरिता असावा आणि बऱ्याचशा लोकांनी खासदार नवनीत राणा यांच्या विरोधात सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी विकास कामे केलेली आहेत, परंतु जे काही अ, युवकाने शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न मांडायचे होते ते मांडले नाही, असा आरोप सुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे. किरण होले, जनविकास न्यूज, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.